प्रभाग क्रमांक 6 चाळीसगाव नगरपालिकेला 106 वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत 3.5 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक 6 मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग स्मार्ट चाळीसगाव अशी जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक 6 हा चाळीसगाव शहरातील सर्वात वेगाने बदलणारा, नव्या रूपात उभा राहणारा प्रभाग ठरला आहे आणि या परिवर्तनाच्या मध्यभागी आहेत लोकप्रतिनिधित्वाची नवीन व्याख्या घडवणारे आमदार मंगेश दादा चव्हाण. त्यांच्या जागरूक दृष्टिकोनामुळे, सूक्ष्म नियोजनामुळे आणि प्रत्येक प्रभागाचा चेहरा बदलण्याच्या प्रामाणिक ध्यासामुळे येथे 16.90 कोटी रुपयांची सर्व कामे पूर्णत्वास आली आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये एकूण 16.90 कोटी रुपयांचा निधी विकासासाठी केवळ वापरला नाही, तर नागरिकांच्या भविष्यासाठी एक भक्कम गुंतवणूक म्हणून तो आकाराला आला आहे. या प्रभागाच्या हृदयात असलेले सुवर्णा स्मृती उद्यान, या नावातच प्रेम, आत्मीयता आणि आपल्या शहरातील ओळखीचा एक जिव्हाळ्याचा कोमल स्वर आहे. आमदार मंगेश दादांच्या मनात हे उद्यान फक्त उद्यान राहिले नाही, ते नागरिकांना निवांत क्षणांचे सुवर्ण पान बनावे, कुटुंबासाठी शांततेचा श्वास घेण्याची जागा व्हावी, मुलांच्या हास्यातून भरून येणाऱ्या आनंदाचा कोपरा व्हावा, या भावनेतूनच 10 कोटी रुपये खर्चून अद्वितीय सौंदर्यकरण, सुशोभीकरण आणि अनुषंगिक कामे करून शहराला एक नवा श्वास मिळवून दिला आहे. त्याचप्रमाणे प्रभागातील अभिमानाचे केंद्र असणारा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जलतरण तलाव हा केवळ खेळाचा भाग नव्हता, तर अनेक तरुणांच्या स्वप्नांचा आणि आरोग्यदायी जीवनशैलीच्या आकांक्षांचा दुवा होता. या तलावाला काळानुरूप आधुनिक रूप देण्यासाठी आणि नागरिकांना तंदुरुस्तीचा नवा आयाम उपलब्ध करून देण्यासाठी 4.5 कोटी रुपये खर्चून व्यापक सुधारणा आणि अनुषंगिक कामे करण्यात आली. जलतरण तलावाचा हा विकास म्हणजे चाळीसगावच्या भावी पिढ्यांना दिलेली एक अमूल्य भेट आहे. याशिवाय करगाव रोडवरील महाराणा प्रताप हाऊसिंग सोसायटीमधील खुली जागा 55 लाख रुपये निधी वापरून सुंदर, उपयोगी आणि व्यवस्थितपणे विकसित करण्यात आलेली आहे. व्ही.डी. जोशी यांच्या घरापासून छाया प्रकाश स्टुडिओपर्यंतच्या रस्त्याचे 22.26 लाख रुपये खर्चून डांबरीकरण करण्यात आले. तर शिरुडे जनरल स्टोअर्स ते फुले कॉलनी, स्नेह श्रीराम अपार्टमेंट मार्गे जाणाऱ्या रस्त्याचे 33.22 लाख रुपये निधी वापरून दर्जेदार डांबरीकरण करण्यात आले आहे.
पुढे डॉक्टर CT Pawar hospital, Hatlekar यांचे घर ते VD Joshi ते छाया प्रकाश स्टुडिओ आणि शेवटी HH Patel स्कूलपर्यंतचा महत्त्वाचा मार्ग 36.41 लाख रुपये खर्चून नव्याने उभा करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 6 मधील हा संपूर्ण विकास प्रवास म्हणजे शहराच्या प्रगतीबरोबरच नागरिकांच्या आयुष्यातील प्रत्येक पैलू समृद्ध व्हावा यासाठी घेतलेल्या मंगेशदादांच्या संवेदनशील, दूरदर्शी आणि परिणामकारक नेतृत्वाचा जिवंत दस्तऐवज आहे. चला तर मग, आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना, तसेच प्रभाग क्रमांक 6 मधून सर्वसाधारण अ गटातून भारतीय जनता पक्षाच्या विचारांचे सच्चे वारस असणारे योगेश श्रीनिवास खंडेलवाल यांना व नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब गटातून सामाजिक कार्यकर्ते धनंजय पाटील यांच्या पत्नी सौ योजना धनंजय पाटील यांना कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपाला मत, विकासाला मत.